कळमनुरी विधानसभा मतदारसंघात जिल्ह्यातल्या अवैध धंद्यातून जमा केलेला पैसा महिलांना वाटप करत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलाय. या संदर्भाचे निवेदन पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे आणि जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना देण्यात आलं आहे. महिलांना वाटप करत असलेले पैसे अवैधरित्या नकली दारू, मटका, जुगार, विनापरवाना गुटखा अशा विविध अवैध धंद्यांतून लाखो रुपये जमा करून मतदारसंघात आमदार बांगर वाटप करत असल्याचे निवेदनात नमूद केलं असून या संदर्भाचं निवेदन यावेळी देण्यात आलं आहे. त्यामुळे आता मतदारसंघात हा काळा पैसा वाटप होत असल्याचा आरोप शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी केला आहे. सदरील काळ्या पैशाची चौकशी करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. आमदार संतोष बांगर यांच्याकडे एवढा पैसा आला कुठून असाही सवाल यावेळी उपस्थित केला आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, अजित मगर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अब्दुल्ला पठाण, उद्धव गायकवाड, डॉक्टर रमेश म्हस्के, भानुदासराव जाधव, तालुकाध्यक्ष सखाराम उबाळे, परमेश्वर मांडगे यांच्यासह आदी शिवसैनिकांची उपस्थिती होती.
भीतीचं वातावरण झालं की आपला पराभव हा निश्चित आहे आणि पराभव शंभर टक्के निश्चित आहे. त्यामुळं त्यानं लोकांना आमिष दाखवण्यासाठी गाव परत दौंड्या देऊन माईकमध्ये सांगून महिलांचे, माता भगिनीचे आधार कार्ड आधार कार्ड आणि दोन फोटो जमा करून त्या लोकांना एका जागी जमा करून एका मंदिराच्या ठिकाणी व ट्रस्टच्या ठिकाणी किंवा एखाद्या गावामध्ये त्यांना जमा करून त्यांना हजार रुपये त्या पॉकेटमध्ये पैसे देण्याचं काम या लोकांनी केलं. खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल, सात आठ वर्षाखाली संतोष बांगरकडे काय होतं आणि आज एवढा पैसा आला कुठून? तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये दारू, मटका, क्लब हे जे प चालू आहे, वाळू, याच्यामधून जे पैसे येतात त्याच पैशाचा उपयोग या लोकांना लोकांना देण्यासाठी या महिलेला देऊन कुठेतरी आमिष दाखवण्याचं काम हे गद्दार आमदार करत आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला इथं भेटलो, आता आम्ही एस पी साहेबाला पण भेटणार आहे की कुठेतरी ह्या गोष्टी थांबायला पाहिजे. आणि हे बघितलं असेल, हे जे पैसा त्यांच्याकडे आला तर हे पैसा कुठून यायला? माता भगिनी ज्या जे लोक रोजमजुरी करतात त्यांचेच लोक, त्यांचेच माणसं तिथं मटका लावतात आणि त्यांच्याकडून पैसा वसूल करायचा, मंगळसूत्र तिथं ठेवून पैसे घ्यायचे आणि तेच पैसे या भगिनीला.